नमस्ते मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत का? खूप सोळा सतरा दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आपण. मागच्या बुधवारी म्हणजे बारा तारखेला, बारा जून रोजी दुपारी साधारण साडेबारा ते एकच्या सुमारास ॲक्सीडेंट झाला माझा. मी आणि माझे काही सहकारी एका संस्थेला भेट द्यायला चाललो होतो. आपल्या आश्रमामध्ये डोळे तपासणीचं चेकअप होतं. ते झाल्यानंतर आम्ही एका आश्रमात भेट द्यायला चाललो आणि भेट द्यायला जात असताना खडकवासला धरण क्रॉस केलं, रस्ता तो खडकवासल्याचा, आणि त्याच्या थोडंसं पुढे गेलो की समोरून खूप भरधाव वेगाने गाडी येत होती. त्या गाडीला चुकवण्यासाठी डाव्या बाजूला आमची गाडी वळली आणि समोरच्या बाजूला डाव्या साईडला कठडा होता, तिथे जाऊन धडकलो. आणि तुम्ही बघाल माझी अवस्था, इकडे टाके आहेत, जवळजवळ चौदा पंधरा टाके आहेत. इथं असं डोळ्यापासून ते इथपर्यंत, म्हणजे इथपासून ते इथपर्यंत टाके आहेत. सगळं फार वाईट अवस्था आहे. आणि गुडघा तर तुम्ही प्लास्टरसारखं हे फ्लेक्झिबल काढता येणारं प्लास्टरच आहे हे, कारण गुडघ्याच्या वरती जखम झाली आणि गुडघ्याच्या आतमध्ये पण जखम झाली. जसं मला लागलंय तसंच माझ्यासोबत माझे सहकारी होते, त्यांनाही लागलंय, त्यांना पण खूप लागलंय. त्यांची अशीच अवस्था आहे, कोणाच्या हाताला लागले, कोणाच्या पाठीच्या मणक्याला लागले, कोणाच्या पायाला लागले, अशीच अवस्था आहे. आणि गेले बुधवार बुधवार आठ, गुरुवार नऊ, शुक्रवार दहा, शनिवार अकरा, रविवार बारा, सोमवार तेरा दिवस झालं मी दवाखाना आणि दवाखान्यातून सूर्योदय इथंच झोपू नये, त्यामुळं आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नाही येत आहेत. म्हणजे बरेच फोन येत आहेत, फोन येत आहेत. काल काही लोक पण आले भेटायला मला की ताई गेले पंधरा दिवस झालं व्हिडिओ नाही आहे तुमचे, तर आम्हाला कळेना की काय झालं. व्हिडिओ करण्याची अवस्था पण नाही आहे, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि नक्की काय झालंय हे कळण्यासाठी म्हणून नाही रडणार आहे, कारण रडण्याचा अधिकार नसतो लढणाऱ्यांना. थोडंसं इमोशनल झाले तर त्यामुळे व्हिडिओ गेले तेरा दिवस आणि त्याच्या अगोदरचे दोन तीन दिवस मी गावाला गेले होते, उज्जैनला गेले होते. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर दोन तीन दिवस कामाची धावपळ होती, गडबड होती. त्याच्यानंतर ॲक्सीडेंट झाला. ॲक्सीडेंट झाल्यानंतर काही दिवस दवाखान्यात होते. डिस्चार्ज मिळाल्यानंतर डायरेक्ट आश्रमातच आले इकडे, कारण इकडे ह्यांच्याकडे कोण बघणार. त्यांना असं नको वाटायला की आम्ही काय अनाथ आहे का, कोणीच नाही आहे का आमच्यासोबत, असं नको वाटायला म्हणून डिरेक्टली इकडेच आले. आणि गेले जवळजवळ आठ नऊ दिवस इकडेच आहे. चालता येत नाही, वॉकर आहे, थोडं थोडं प्रयत्न करते आता, कारण तेरा दिवस झाले, त्याच्यामुळं एक एक पाऊल टाकायचा प्रयत्न करते. आणि काल जेव्हा आपल्या एक ताई आहेत तृप्ती जाधव ताई आणि त्यांची फॅमिली काल असे सगळे मुंबईवरून भेटायला आले होते आणि ते म्हटले की ताई आम्हाला खूप काळजी वाटली की गेले पंधरा दिवस एकही व्हिडिओ नाही आहे, एकही पोस्ट नाही आहे तुमच्या चॅनलला आणि आम्हाला सवय झाली रोज बघायची, मग असं का झालं म्हणून आम्हाला खूप काळजी वाटली म्हणून आम्ही आलोय. खरं तर ह्या सगळ्या काळजीचे काही फोन पण आले. आज परत एक ताई आल्या की काय झालंय ताई, काही जण फोन करून रडतात की काय झालंय, का नाही तुमचे व्हिडिओ दिसत, काय प्रॉब्लेम आहे. म्हणून हा व्हिडिओचा प्रयत्न आहे की बाबा असं आहे आणि आता मी सुखरूप आहे. आमची राधा आहे, तिला पण थोडंसं लागलंय, म्हणजे टाके पडले तिच्या इथे हनुवटीला, तीही बरी आहे. बाकीचे जे सोबत माझे सहकारी होते, आमचे डॉक्टर भवाळकर सर असतील किंवा रेखा मॅडम असतील, तर तेही आत्ता बरे आहेत. आम्ही सगळेच बरे आहोत आत्ता. आणि हळूहळू आम्ही तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने, शुभेच्छाने आणि आपल्या सगळ्या सूर्योदयच्या मायमाऊली असतील किंवा आमचे सगळे बाबा असतील, सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सुखरूप होऊ आहोत आणि लवकरच बरे होऊ. दुसरी गोष्ट, सूर्योदयमध्ये गेले चार वर्ष साडेचार वर्ष मी सगळ्यांची सेवा करते, परंतु गेले नऊ दहा दिवस हे लोक माझी काळजी घेत आहेत. म्हणजे मला खाण्यापिण्यापासून असेल किंवा औषध देण्यापासून असेल किंवा आंघोळीला नेण्यापासून असेल, सगळी काळजी घेत आहेत. आपण म्हणतो की आपण एका हाताने दिलं तर कित्येक हाताने परत मिळतं. खरं तर सगळ्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून आज आम्ही आहोत सगळेच, आणि मी स्वतःसुद्धा. त्याच्यामुळं प्रयत्न करेल मी की एक एक व्हिडिओ आम्ही टाकायचा प्रयत्न करू, जसं जमेल तसं. आणि आम्ही मी सुखरूप आहे, आम्ही सगळेच सुखरूप आहोत, व्यवस्थित आहोत. ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या तुमच्या तुमच्या पद्धतीने जशी जमेल तशी आम्हाला मदतीची गरज आहे आणि तुम्ही जी शक्य असेल ती मदत करा असं मी तुम्हाला आव्हान करते, विनंती करते. कारण पुढचा काही काळ असा आहे की मी हालचाल नाही करू शकत, त्यामुळं आम्हाला सगळ्यांना सूर्योदयला तुमच्या मदतीच्या हाताची गरज आहे. त्यामुळं तुम्ही हात पुढे करा, शक्य असेल त्यांनी भेटायला या. तुम्ही स्वतः सहभागी होऊन इथली सेवा कार्यामध्येही सहभागी व्हा. म्हणजे असं नाही की फक्त मदत करून सहभागी व्हा, तर सेवा कार्यामध्ये सेवा करण्यासाठी सहभागी व्हा असं मी म्हणेल. मी आत्ता थांबेल आणि पुन्हा भेटू आपण आपल्या नेहमीच्या व्हिडिओच्या माध्यमातून. छोटे छोटे व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करेल, जसं जमेल तसं. धन्यवाद.